सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. भाग 5 यामध्ये मानसशास्त्रामधील महत्त्वपूर्ण नोट्स, फडके प्रकाशनमधील महत्त्वपूर्ण ओळींचा समावेश केलेला आहे. त्या ओळी पेपर 1साठी निश्चितपणे विचारल्या जातात. आत्म्याचे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र, ॲरिस्टॉटल यांनी ही व्याख्या केलेली आहे. मॅकडुगल यांनी कोणती व्याख्या उचलून धरली? मनाचे शास्त्र ते मानसशास्त्र. मग त्यांनी नवीन कोणती व्याख्या तयार केली? मानसशास्त्र हे मानवी मनाचे अनुभव मिश्रित व वर्णनात्मक शास्त्र आहे, मॅकडुगल. बोधावस्थेचे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र, विल्यम वुंट. मानवी वर्तनाचे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र, वॅटसन. मानसशास्त्र म्हणजे बोधात्मक व अवबोधात्मक जाणीवांचा अभ्यास करणारे शास्त्र, फ्राईड. मानव आणि मानवेतर प्राण्यांच्या वर्तनाचे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र, मॉर्गन, किंग आणि रॉबिन्स. वुडवर्थ वर्तनाचे सूत्र बी बरोबर SOR. डिॲनिमा ग्रंथ ॲरिस्टॉटल यांनी लिहिला, त्यामध्ये आत्म्याविषयी त्यांनी लिखाण केलेलं आहे. रिपब्लिक नावाचा ग्रंथ प्लेटो यांनी लिहिला, त्यामध्ये त्यांनी व्यक्तिभिन्नतेसंबंधी लिखाण केलेलं आहे. त्यानंतर एखाद्या घटनेचे निरीक्षण न करणे म्हणजे अनिरीक्षण, एखाद्या घटनेचे अपनिरीक्षण म्हणजे चुकीचे निरीक्षण होय. सायकोलॉजी दोन ग्रीक शब्दापासून तयार झालेला आहे. संवेदना प्लस अर्थ अवबोध, अवबोध वजा अर्थ संवेदना. प्रतिमा ही अवबोधाची नक्कल असते. विचार करणे गुंतागुंतीची प्रक्रिया आहे. धारणाशक्ती मानवाला लाभलेली निसर्गदत्त देणगी आहे. अवधान खूप चंचल असते. फुलपाखराप्रमाणे ते एका विषयावरून दुसऱ्या विषयावर झेपत असते. अभिरुची मनाचा स्थिर भाव आहे, स्थायी भाव आहे. स्मरण प्रक्रिया अतिशय गुंतागुंतीची प्रक्रिया आहे. कल्पनांचे प्रकार. पुनरुत्पादित रचनात्मक मुख्य प्रकार आहे. पुनरुत्पादित रचनात्मक. रचनात्मकचे दोन प्रकार, सर्जनात्मक, अनुकरणात्मक. सर्जनात्मकचे परत तीन प्रकार, व्यवहारिक, स्वैर आणि सौंदर्यनिष्ठ. समस्या हा विचार प्रक्रियेचा पहिला घटक आहे. विचार प्रक्रियेचे घटक, प्रथम समस्या, दुसरी धडपड, तिसरं पूर्व अनुभव आणि प्रत्यक्ष कृती. तुम्हाला प्रश्न कसा विचारला जातो? सदरील क्रम दिला जाईल, तो सरळ ओळीमध्ये म्हणजे त्याचा क्रम योग्य कोणता आहे असं तुम्हाला विचारतील. नाहीतर तीन क्रम देतील आणि एक क्रम तुम्हाला विचारला जाईल. नाहीतर क्रमवार तिसरा क्रम कोणता आहे, चौथा क्रम कोणता आहे असा प्रश्न विचारला जाईल. त्यामध्ये मग समस्येचे घटक कोणते आहेत? तर पहिला असतो समस्या. समस्या निर्माण झाली तर आपण त्याविषयी धडपड करतो. धडपड केल्यानंतर आपण पूर्व अनुभव आठवतो की आपण कशा प्रकारे ती समस्या सोडवण्यासाठी अनुभव घेतला होता आणि नंतर त्या सगळ्या गोष्टीची आपण प्रत्यक्ष कृती करतो. म्हणजेच समस्या, धडपड, पूर्व अनुभव आणि प्रत्यक्ष कृती असे हे विचार प्रक्रियेचे घटक आहेत. समस्या, धडपड, पूर्वानुभव, प्रत्यक्ष कृती. विचार प्रक्रियेत सर्वात महत्त्वाचे साधन संबोध व संकल्पना होय. स्मरण प्रक्रियेचे घटक, पहिला आहे ग्रहण म्हणजे संस्करण, धारणा म्हणजे अनुभवांची जपवणूक, प्रत्यावाहन म्हणजे आठवणे आणि प्रत्याभिज्ञान म्हणजे ओळखणे. बुद्धी निसर्गदत्त देणगी आहे. वर्तनाला दिशा म्हणजे प्रेरणा होय. त्यानंतर अमूर्त गोष्टीबद्दल विचार करण्याची क्षमता म्हणजे बुद्धी, ही टर्मन यांनी व्याख्या केलेली आहे. बुद्धीची व्याख्या अमूर्त गोष्टीबद्दल विचार करण्याची क्षमता. फक्त तुम्ही लक्षात ठेवायचे, अमूर्त गोष्टी विचार टर्मन, अमूर्त गोष्टी विचार टर्मन. त्यानंतर उपयोजित विचार म्हणजे बुद्धिमत्ता ॲडम्स, उपयोजित विचार ॲडम्स, उपयोजित विचार ॲडम्स. त्यानंतर बुद्धिमत्ता म्हणजे बदलत्या परिस्थितीत नव्या गरजा भागविण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे विचार करण्याची शक्ती, स्टर्न. कोणाची व्याख्या आहे? स्टर्न यांची. बुद्धिमत्ता म्हणजे बदलत्या परिस्थितीत नव्या गरजा भागविण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे विचार करण्याची शक्ती. त्यानंतर एबिंग हॉर्स, तुटक आणि अलग असलेल्या भागांना एकत्र करून संयोजन करण्याची क्षमता म्हणजे बुद्धी. एबिंग हॉर्स, तुटक आणि अलग, एबिंग हॉर्स, तुटक आणि अलग, एबिंग हॉर्स. पूर्वानुभवाच्या आधारे नैसर्गिक कल सुधारण्याची क्षमता म्हणजे बुद्धी होय. पूर्वानुभव, नैसर्गिक कल, मॅकडुगल. त्यानंतर पुढे बुद्धिमत्ता म्हणजे अध्ययन क्षमताचे संयुक्त संघटन, संयुक्त संघटन गेट्स, संयुक्त संघटन गेट्स. बुद्धीला उंची, वेग, रुंदी असते किंवा असतो, थॉर्नडाईक. असं कोणी म्हटलंय? थॉर्नडाईक यांनी म्हटले. त्यानंतर सापेक्षदृष्ट्या नव्या परिस्थितीशी यशस्वीरित्या समायोजन करण्याची क्षमता म्हणजे बुद्धी, विल्यम जेम्स. सापेक्षदृष्ट्या नव्या परिस्थितीशी यशस्वीरित्या समायोजन, समायोजन विल्यम जेम्स, समायोजन विल्यम जेम्स. बुद्धीची सर्वसामान्य व्याख्या. ज्ञान आणि कौशल्य संपादित करताना पूर्व अनुभवाचा उपयोग करून परिस्थितीशी समायोजन साधण्यात तसेच तर्क आणि अनुमान काढण्यात गुंग असलेली मानसिक क्षमता म्हणजे बुद्धी. ही सर्वसामान्य व्याख्या आहे. तर्क आणि अनुमान काढण्यात गुंग असलेली, तर्क आणि अनुमान काढण्यात गुंग असलेली मानसिक क्षमता म्हणजे बुद्धी. बुद्धिमत्ता ही गुंतागुंतीची व जटिल समस्या आहे. बुद्धिमत्ता ही गुंतागुंतीची व जटिल समस्या आहे. बुद्धिगुणांक आणि वर्गीकरण. 140 व त्यापेक्षा जास्त अलौकिक, 130 व 139 असामान्य, 120 ते 129 कुशाग्र, 110 ते 119 शीघ्र, 90 ते 109 सामान्य, 80 ते 89 उपसामान्य, 70 ते 79 अतिसामान्य, 60 ते 69 अल्पबुद्धी, 40 ते 59 मंद, 20 ते 39 जड, 20पेक्षा कमी निर्बुद्ध. व्यक्तिमत्व हा शब्द दैनंदिन जीवनात स्थूलमानाने वापरतो. अध्यापकाचे व्यक्तिमत्व खरे तर चिंतेची व चिंतनाची बाजू ठरते. शिक्षक हा मार्गदर्शक ठरला तर विद्यार्थ्याचा मित्र झाला. शिक्षक हा प्रयोगशील हवा, उपक्रमशील हवा, शिक्षक कल्पक हवा. अध्यापनाचा असा विशिष्ट फॉर्म्युला नसतो. एका दिवसातील एका तासिकेत होणारा तो परिणामही असत नाही. अध्यापन ही एक प्रक्रिया आहे.
चांगले अध्यापन ते असते जे अध्ययनास अधिक गतिमान करते. शिक्षकाला काही वर्षात अध्यापनाची विशिष्ट शैली प्राप्त होत असते. या अध्यापन पद्धतीच्या माध्यमातून शिक्षकाच्या अध्यापन शैलीचा जन्म होतो. अध्यापनात अभिव्यक्ती, सर्जनशीलतेला तसेच स्वयंस्फूर्त वर्तनाला भरपूर वाव मिळतो. अध्यापन कला आहे. अध्यापन खरे तर शास्त्र आणि कला या दोन गोष्टींचा संगम आहे. त्यातून विकसित होणारी शैली विद्यार्थ्यांच्या वर्तनावर क्रांतिकारक परिणाम करावयास समर्थ ठरते. प्रेरणाचक्र, यामध्ये प्रथम असतं गरज, अस्वस्थता, प्रयत्न, समतोल राखण्याचा प्रयत्न आणि समाधान. गरज, अस्वस्थता, प्रयत्न, समतोल राखण्याचा प्रयत्न, समाधान. गरज, अस्वस्थता, प्रयत्न, समतोल राखण्याचा प्रयत्न आणि समाधान. मास्लोची श्रेणी, त्यामध्ये आत्मप्रचिती, प्रतिष्ठा, सहवास व प्रेम, सुरक्षितता, शारीरिक गरज. आत्मप्रचिती, प्रतिष्ठा, सहवास व प्रेम, सुरक्षितता, शारीरिक गरज. प्रश्न कसा येईल? मास्लो यांच्या श्रेणीमध्ये सर्वात वरचा टप्पा कोणता आहे? आत्मप्रचिती. दुसरा प्रतिष्ठा, तिसरा सहवास व प्रेम, चौथा सुरक्षितता आणि पाचवा शारीरिक गरज. सदरील व्हिडिओ आवडला असेल तर नक्की जे तुमचे TET धारक मित्रमैत्रिणी आहेत त्यांना पाठवा आणि नवीन जर तुम्ही या चॅनलवरती आला असाल तर व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा.